पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कालच
याची अंमलबजावणी केंद्र सरकारने आता त्या बाबतीमध्ये गांभीर्याने घेऊन 14 एप्रिलपर्यंत 21 दिवसापर्यंत कालच घोषणा केली. आणि आज सकाळी जे चित्र बघायला मिळालं, काल संध्याकाळी जे चित्र बघायला मिळालं की अचानक काल जे वातावरण बघायला मिळालं, जसं पंतप्रधानांनी घोषणा केली, संपूर्ण देशाला लॉगआउट करण्याच्या दृष्टिकोनातून जी घोषणा केली, ती घोषणेनंतर जी वर्दळ वाढली बाजारपेठेमध्ये, कोरोनाच्या बाबतीमध्ये ज्या पद्धतीने मी सुरुवातीला सांगितलं, एखाद्याला जर का लागण झालेली असेल, ही सेफ्टी आपल्याकरता आहे, तुमच्याकरता आहे, माझ्याकरता आहे, आपल्या परिवाराकरता आहे. मी काल देखील याच्या बाबतीमध्ये विस्तृत सांगायचा प्रयत्न केलेला आहे. ही सेफ्टी कशी मेंटेन राहू शकते याच्याकरता पोलीस प्रशासन असेल किंवा प्रशासनातले अधिकारी जे असतील ते काळजी घेत आहेत, थोडं स्ट्रिक्ट राहायचा प्रयत्न करत आहेत. जशी घोषणा झाली, त्या घोषणा झाल्यानंतर किराणा दुकानावरती असेल किंवा रोज लागणाऱ्या ज्या गोष्टी असतील त्याच्या दुकानांवरती असेल, भाजी मार्केटमध्ये असेल, तर त्या ठिकाणी एकदम जनतेचं लोटच्या लोट मोठ्या संख्येने त्या ठिकाणी नागरिक जायला लागले. ही करण्याची आपल्याला आवश्यकता नाही आहे, कारण शासनाचे, केंद्र सरकारचे असतील, राज्य सरकारचे असतील, ते संपूर्ण क्लिअर कट असे निर्देश आहेत. आजच आपल्या अमळनेर तालुक्यातले जे प्रांत असतील, तहसीलदार असतील, पोलीस प्रशासन असेल, नगरपालिका असेल, यांच्याशी माझी चर्चा झालेली आहे. प्रत्येक वेळ ही ठरवली जाईल आणि रोज किराणा दुकानाचा माल तुम्हाला उपलब्ध राहील अशी व्यवस्था प्रशासनाकडनं एक विशिष्ट वेळ ठरवून दिल्यानंतर होणार आहे. म्हणून नागरिकांनी आपल्याला या बाबतीमध्ये चिंता करण्याची आवश्यकता नाही किंवा आपल्याला उद्यापासून 21 दिवसापर्यंत किंवा 2, 4, 5 महिने हे वाढलं तर आपलं काय होईल असा जो विचार आपल्या डोक्यामध्ये येतोय तो कुठेतरी आपण थांबवला पाहिजे. आपल्याला जीवनावश्यक वस्तू जेवढ्या असतील त्या सगळ्या जीवनावश्यक वस्तू रोज विशिष्ट वेळेमध्ये आपल्याला उपलब्ध राहतील याच्याकरता प्रशासनाकडनं याची काळजी घेतली जाईल. म्हणून जो गोंधळ उडालेला आहे, भाजी मार्केटमध्ये जायचं असेल तर एका व्यक्तीने एकदम गर्दी करण्यापेक्षा त्याही ठिकाणी लाईनीत उभं राहिलो आपण तर भाजीही आपल्याला उपलब्ध होऊ शकते, जीवनावश्यक वस्तूही लाईनीत उभं राहिल्यानंतर उपलब्ध होऊ शकतात. परंतु ह्या सगळ्या गोष्टी करत असताना आपल्याला ह्या लागण एक दुसऱ्यापासून किंवा हा आजार जास्त प्रमाणात फैलायला नको ही आपल्याला सगळ्यांना मिळून काळजी घेण्याची अत्यावश्यकता आहे. आज प्रशासनाच्या माध्यमातून त्याची काळजी घेतली जाते. मला आनंद या गोष्टीचा वाटतोय की या तालुक्यातले डॉक्टर्सही एवढ्या चांगल्या मोठ्या प्रमाणावरती काम करतायत. जे सरकारी सेवेत आहेत ते रात्रंदिवस पळत आहेत, पण आज प्रायव्हेट डॉक्टर जे असतील, जे खाजगी आपली प्रॅक्टिस करतायत, त्यांनी सुद्धा या ठिकाणी मदतीचा हात दिलेली. जीवनावश्यक वस्तूंसाठी एकदम गर्दी करण्याची आवश्यकता नाही. जीवनावश्यक वस्तू ठरलेल्या वेळेमध्ये दररोज एरवी जशा मिळत होत्या त्याच पद्धतीने जीवनावश्यक वस्तू लागणाऱ्या, जीवन जगायला लागणाऱ्या वस्तू या ठरलेल्या वेळेमध्ये आपल्याला उपलब्ध होणार आहेत, म्हणून निर्धास्त राहण्याची आवश्यकता आहे. धन्यवाद.